Audio Jungle. Audio Jungle.
काय नेमक्या भावना? नाही, आपल्या सगळ्यांचाच आवडता सण आहे आणि काल मला अ, काही इकडच्या वरळीतले पोलीस बांधव अ, मुंबई पो- मुंबई पोलिसांच्या राजाचं आमंत्रण देऊन गेले. गेल्या वर्षी देखील मी आलेलो, पंच्याहत्तरावं वर्ष होतं आणि मला वाटतं ह्यावेळी पहिल्यांदा त्यांचं पाद्यपूजन होतं. त्याच्यामुळे मला वाटलं की आज आमचा ॲक्च्युली मेळावा होता, पण तो पुढे ढकलल्यामुळे मला आज येता आलं. मी ह्यांना पण बोललेलो की मेळावा संपल्यावर मी नक्कीच वेळ काढून येईन, तर तसं मला बरं वाटलं आज. मी नेहमी पोलिसांनी बोलवल्यावर मी नेहमी असतोच कार्यक्रमासाठी. नाही, खूपच ऊर्जा देणार आहे, कारण शे- ते शेवटी आमच्या पाठीशी उभे असतात, म्हणून जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो पाहिजे. नाही, मला वाटतं अ, उद्धव साहेबांचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे राजसाहेब त्यांना शुभेच्छा द्यायला गेले. एवढ्याच अनुषंगाने ते घ्यावं आणि मला खूप आनंद झाला की ज्या प्रकारे परत दोन भाऊ भेटले.
कुटुंब एकत्र
नाही, आनंद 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 वाटतो. मी तर आलोय.
आदित्य ठाकरेंच्या वडिलांचा येऊ
नाही, मला वाटतं उ- उ- उद्धव साहेबांच्या वाढदिवसामुळे अ, त्यांना अ, इकडे येता आलं नाही, पण अ, नेहमी मा- मी अ, मी वाट पाहत होतो. मला वाट मला वाटलेलं आम्ही भेटू. नाही, तुम्ही चुकीच्या तुम्ही चुकीच्या भावाला विचारताय. आम्ही ज्युनियर आहोत, हे सिनियर सिनियर निर्णय घेणार याचा खूप आनंद आहे. म्हणजे मी तुम्हाला बोललो तसं आज अ, वाढदिवसापुरतं आपण ठेवू. मला वाटतं महा- महानगरपालिकेपुरतं मी तो निर्णय नाही घेऊ शकत. माझ्या म्हणजे आमचा स- अ, पक्षाचा निर्णय निर्णय हा फक्त राजसाहेब घेऊ शकतात. त्यांचा पण मला वाटतं उद्धव साहेबच घेऊ शकतात. त्याच्यामुळे मी जसं बोललो तसं ते दोन भाऊ सांगतील, आम्ही दोन भाऊ नाही बोलू शकत. जे राजसाहेब बोलतील ते.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.